निळ्या निळ्या आभाळात शोभे उंच गुढी, नवे नवे वर्ष आले घेऊन गुळासारखी गोडी. गुढी मराठी संस्कृतीची, गुढी मराठी अस्मितेची. गुढीपाडवा व मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची पहाट झालेली आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि पाहू शकता वातावरण एकदम आभाळ ढगाळ आलेलं आहे. तर इकडं साफसफाई वगैरे क्लिनिंग वगैरे चालू आहे. तर सकाळ सकाळी अगोदर उठल्या, आंघोळ वगैरे झाल्यानंतर चहा लागतो, तर चहाची तयारी चाललेली. तोपर्यंत चहा होतो तोपर्यंत तोरण लावून घेतलेलं. त्याचबरोबर चहाही झालेला आहे. चहा या सगळेजण चहा घ्यायला. नळाला पाणी आलेलं होतं, पाणी गेला, हंडे वगैरे भरायला लावले होते आणि डाळ शिजत घालायची होती पुरणासाठी. तर मी इकडं गुढीपाडव्यासाठी ग्रे कलरची साडी वेअर केलेली आणि गुढीसाठी ही ऑरेंज कलरची साडी सिलेक्ट केलेली. तर इकडं मी प्लेट्स तयार करते गुढीच्या आणि दोरीने बांधून ठेवते, म्हणजे गुढीला लावायला एकदम सोयीस्कर जाईन. आणि आयुषच्या पप्पांचं चाललेलं इकडे गुढीला हळदी कुंकू वगैरे लावून पुसून वगैरे चाललेलं त्यांचं. सगळं काम तेच करतात, फक्त मी साडीच्या प्लेट्स लावून देते आणि ब्लाऊज पीस वगैरे लावून देते. गुढीला उभं करणं वगैरे सगळं आयुष आणि त्याचे पप्पाच करत असतात. शेवटी मग झाल्याच्यानंतर आपण हळदी कुंकू वाहून नमस्कार वगैरे करतो. गेल्या वर्षी गुढीपाडव्याला गुढी खाली उभा केली होती, पण ह्यावेळेस खाली उभा करता येणार नव्हती, कारण की झाडं लावलेली आहेत खाली अंगणामध्ये आणि वरती पण आहेत, पण कुंड्या सरकवता येतात, पण जे खाली लावलेली आहेत जमिनीतली झाडं ते सरकवता येत नाही आहेत. त्याच्यामुळं आपण ह्यावेळेस पोर्चमध्येच गुढी उभा करणार होतो. गुढीपाडव्याला कडुलिंब महत्त्वाचं असतं, त्या त्याचबरोबर त्याचा मोहरही महत्त्वाचा असतो. पण इथे आमच्या इथे जे झाड होतं त्याला मोहरच नाही भेटला, पण ह्यांनी लिंबाचा ढगा इतका मोठा आणला होता की काय विचारायलाच नको. जो प्रसाद बनवायचा होता मोहरचा तो काय बनवताच आला नाही, कारण की मोहर नव्हता यावेळेस. आयुषने जो टी शर्ट वेअर केला आहे तो तुळशीबागेतनं आम्ही घेतला होता आत्ताच आठ एक दिवसाखाली. जेवढं मला पॉसिबल होत होतं स्वयंपाक करता करता शूट घ्यायला येता जमत होतं तेवढं मी शूट घ्यायचा प्रयत्न करत होते, पण बऱ्यापैकी माझ्याकडून शूट घेतलं गेलं. इकडं कलश जो लावायचा होता, तांब्या लावायचा होता, त्याला हा स्वस्तिक काढून घेत होते त्यांनी.
आणि आज घरामधलंही वातावरण खूप आनंदमय होतं, खूप छान होतं, प्रसन्न होतं, मजादायक होतं. हसी मजाकमध्ये वेळ चाललेला होता, कसा गेला कळालंच नाही. सणसुद्धा असलं की उल्हास जास्त असतो म्हणतात ना, त्याच पद्धतीने आजही गुढीपाडव्याचा उल्हास जास्त होता. तर इथे आमच्या शेजारच्या पण बऱ्याचशा गुढ्या उभ्या झाल्या होत्या लवकरच, आमचीही चाललेली. इकडे आमचं डिस्कशन चाललेलं की हार गुढीला वरती लावतात की खाली जिथे आपण हळदी कुंकू वगैरे वाहतो तिथे लावतात. पण माझ्या अंदाजे ते गुढीलाच लावतात, पण हे दोघं म्हणायचे की खाली लावतात म्हणून, पण मी बरोबर की वरतीच लावलं आहे, कारण की जी समोर गुढी दिसते त्याला हार नव्हता. आम्ही घरीच हार बनवला होता फुलांचा, तर तो हार इथं लावून घेतलेला आहे. आता गुढी उभारायला घेतलेली आहे त्यांनी, सगळं हळदी कुंकू वगैरे लावून झालेलं आहे. त्याचबरोबर गाठी लावलेल्या आहेत, कडुलिंब लावलेला आहे आणि हारही लावून झालेला आहे. आता आयुषचे पप्पा पूजा करून घेतात आहे. घरामध्ये आम्ही दोघं जण मोठं असल्यामुळे हे सगळं आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने आलेलंच आहे. म्हणजे अगोदर ती आई वगैरे करायच्या, मग त्यांचं पाहून आम्ही करायला लागलो. तर जवळपास तीन ते चार वर्ष झालं आम्हीच करतो हे. पहिल्यांदा जो आम्ही नारळ जो अर्पण करत होतो गुढीला, तर तो जरा आमच्याकडून पावला गेला, खराब निघाला. तर मग दुसरा नारळ जो होता तो आयुषने फोडला, पुढं व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. कोणी शुभ अशुभ असं काही मानू नका, असं काही नसतं. नवीन वर्षाची सुरुवात खूप छान झालेली आहे, आनंददायक झालेली आहे. घरात खूप प्रसन्न वातावरण आहे. त्यांची पूजा झाल्यानंतर ना मी इकडे पूजा करायला घेतलेली. आई सासूबाई पण आलेल्या, आई त्या पण पूजा करते, पुढे व्हिडिओमध्ये दिसेनच. गजरे पण आलेले, ते पण घेतले होते लावण्यासाठी. तर मस्तपैकी असे गजरे लावलेले होते आणि तयार झाले होते. तर इकडं माझी पूजा झालेली. आता आयुष परत एकदा नारळ फोडते, पाहतो पाहू शकता तुम्ही. इकडं आता आई पूजा करायला आलेले आहेत. आपण ज्या कुंड्या ठेवतो ना त्यामुळे ना फोरची थोडंसं मातीमुळं खराब झालेलं आहे, पण त्याला पुसून वगैरे घासून वगैरे घेतलं की तो स्वच्छ होईल. इकडं स्वयंपाकाची तयारी चाललेली. माझी डाळ शिजून झालेली आहे पुरणासाठीची आणि वरण भाताचा कुकरही झालेला होता माझा. स्वयंपाकाची गडबड पण का होती, कारण की उद्या रमजान ईद आहे, त्याचे कस्टमरही होते मला आणि आयुषच्या पप्पांनाही कामाला जायचं होतं. तर त्याच्यामुळे इकडे माझी स्वयंपाकाचीही तयारी चाललेली. म्हटलं गुढी उभारता उभारता स्वयंपाकही करून होईल पटकन, जेणेकरून डबाही जाईल आणि आपल्यालाही शॉपला जायला वेळ होणार नाही म्हणून. माझं बऱ्यापैकी दहा वाजता पूर्ण स्वयंपाक उरकला होता.
आज काय पूर्ण डिटेल्समध्ये स्वयंपाक वगैरे काही दाखवणार नाही. मी पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये दूध, कटाची आमटी, भजी, पापड आणि वरण भात पोळी असा बेसिक स्वयंपाक केलेला होता. आणि आमच्या दादांनी म्हणजे सासरे बुवांनी इकडं आंब्याची पेटी आणली होती. सीझनचा पहिला आंबा आहे हापूस आंबा. दोन डझनची आंब्याची पेटी होती, पाहू शकता. पूर्ण सगळे पिकलेले होते, पण अजून माहीत नाही टेस्ट कशी वगैरे, टेस्ट केलेले नाही आहेत, रस वगैरे काही बनवलेला नाही आहे. प्लॅन होता रस बनवायचा, पण पोळ्या झाल्या होत्या. दोन दोन गोड पदार्थ एकाच दिवशी नको म्हटलं. तर इकडे मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. तर पिशवीमध्ये मी एक वस्त्र आणलेली, हे स्वामींचे वस्त्र आहेत जे की स्वामी प्रकट दिनासाठी मी शिवून घेतलेले आहेत. हे जे वस्त्र होतं ना अगोदर त्यांनी शिर्डीवरून आणलेलं होतं आणि हेच मी मापासाठी दिलं आणि सेम मला तसंच पाहिजे होते, कारण की ते बसतं पण पूर्ण म्हणून. तर त्याचा टोपही होता असा. तर इकडं मी माझ्याकडचा ब्लाऊज पीस दिलेला होता आणि मग माझ्या मैत्रिणीने खूप सुंदर प्रकारे असं शिवून लेस वगैरे लावून खूप छान पद्धतीने शिवून दिलेला आहे. त्याला टोप छान केलेला आहे, लेस छान वापरलेली आहे आणि शिवण पण खूप छान केलेलं आहे, एकदम मापात परफेक्ट केलेलं आहे. तर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. मी दोन शिवलेले आहेत आणि तिनं दोन्हीही खूप छान शिवलेले आहेत. मला खूप जास्त आवडले. तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्या खूप छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहे. इकडं बेसन लाडूसाठी मी बेसन भाजत आहे. लाडूचाही पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ मी आज काही शूट करायला जमणार नाही आहे, कारण की वेळही खूप होतोय आणि मला बरेचसे कामं आहेत. व्हिडिओ जर बेसन लाडूचा रेसिपीचा पाहिजे असेल तर मी अगोदर चॅनलला अपलोड केला होता, पाहिला नसेल तर त्यांनी पाहून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.